नवो उदय जय भीम मी भीमराव यशवंतराव आंबेडकर बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संवाद साधू इच्छितो गेल्या वीस एकवीस दिवसापासून महाबोधी बुद्ध विहाराचं आंदोलन तेज झालेलं आहे हजारोच्या संख्येने बौद्ध भिक्खू महाबोधी विहाराच्या समोर आंदोलन करत आहे गेल्या अनेक वर्षापासून भारतातील बौद्ध धर्मीय जनतेची मागणी आहे की महाबोधी बुद्ध विहार हे संपूर्ण त्याचा ताबा त्याचं व्यवस्थापन हे बौद्ध भिक्खूंकडे राहिला पाहिजे परंतु एकोणीसशे एकोणपन्नासच्या च्या कायद्यानुसार येथे हिंदुत्ववादी लोकांचा कब्जा बनलेला आहे हे महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या हातात मिळावं म्हणून हे आज आंदोलन सुरुवात झालेली आहे त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आप सहभाग असणं गरजेचं आहे असं मी समजतो एका निर्णायक एक लढाईसाठी आपण पुढच्या काळामध्ये तयार राहावं उद्या बारा मार्च रोजी भारतीय बौद्ध महासभेच्या संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाभरामधली ब्रांचेस त्यांचे पदाधिकारी हे आपले कलेक्टर पातळीवरती जाऊन त्यांचा निषेध नोंदवते आवेदन पत्र मेमोरंडम हे प्राइम मिनिस्टर पीएमओ ऑफिसला त्याचबरोबर राष्ट्रपती महामहीम यांच्या ऑफिसला कलेक्टर ऑफिसला पाठवते की ज्याच्यामुळे आपला निषेध या सरकारकडे आणि व्यवस्थेकडे जर होईल आता आंदोलनामध्ये माघार नाही जोपर्यंत संपूर्ण ताबा हा बौद्ध भिक्कूंकडे येत नाही महाबोधी विहाराचा तोपर्यंत आंदोलन स्टॉप होणार नाही आपण उद्याच्या आंदोलनामध्ये तयारीमध्ये राहा हीच आपल्याला विनंती करतो नमो बुद्धाय जय भीम जय संविधान